ओबीसीचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ वाघमारे साहेब हे वडीगोद्री या ठिकाणी ओबीसीच्या हक्कासाठी, ओबीसी म्हणजे काही प्रस्थापित मराठा समाज अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना त्याच ठिकाणी रोखण्यासाठी आज 6 दिवस झालं ओबीसी नेते लक्ष्मण हाके सर त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना ओबीसी बहुजन पार्टी धाराशिवच्या वतीनं आम्ही लाक्षणिक उपोषण करून उद्या 19 तारखेला आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आम्ही उद्या पाठिंबा देण्यासाठी उद्या आमचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे. या उपोषणामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत, ज्या कुणबी नोंदी त्यांनी 56 लाख तयार केलेल्या आहेत त्या कुणबी नोंदी रद्द कराव्या. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण कशा पद्धतीने द्यायचं ते शासनाचा प्रश्न आहे. आमच्या ओबीसीमधलं त्यांना एकही टक्का आरक्षण देता येणार नाही आणि ते दिलं जाणार नाही. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करण्यात यावी. सगळे सोयऱ्याचा GR काढू नये. जर अशा प्रकारचा या शासनानं, या सरकारनं जर काही धोरण अवलंबलं तर ओबीसी बहुजन पार्टी पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये त्या रस्त्यावर उतरण्याच्या आंदोलनाला धाराशिव जिल्ह्यामधून मोठ्यात मोठ्या संख्येनं आम्हीसुद्धा ओबीसी बहुजन पार्टीचे कार्यकर्त्यात सहभागी होऊ, याची शासनानं दखल घ्यावी.
हा उपोषणला माननीय हाके सर यांच्या उपोषण चालू असल्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्याच्या शाखेच्या वतीनं ओबीसी उद्याच्याला एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्या सगळे सोयरे जे काही प्रस्थापित आहे आणि तो GR काढण्याची जी मागणी आहे ते रद्द झाली पाहिजे आणि जर अशी काही GR निघाला गेला तर या जिल्ह्यातल्या पूर्णपणे सर्व OBC बांधव एकत्र येऊन आम्ही प्रचंड असा मोठा लढा उभा करू असं मी जाहीर सर्वांच्या वतीनं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.